अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना सावधान करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि अशी घटना कोणासोबतही घडू नये याची काळजी आपण सर्वांनीच घ्यायची आहे. बघा, एका शिक्षिकेसोबत ही घटना घडलेली आहे. सोशल मीडियावर सध्या हा व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. खरं तर या व्हायरल व्हिडिओची सत्यता ही आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्या अंगणवाडी सेविका ताईंसोबत, मदतनीस ताईंसोबत हा प्रकार घडू नये म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना दाखवत आहे. बघा, एक शिक्षिका, मुले तर समोर मुलांची तर राष्ट्रगीत चालू असताना, मुलांची प्रार्थना चालू असताना एक शिक्षिका आतून पळत पळतच बाहेर आल्या. त्यांच्यासोबत इतर त्यांच्या साथीदारही होत्या. तर त्या शिक्षिकेसोबत काय झालं बघा, तर त्या शिक्षिकेच्या डोळ्यातून अक्षरशः रक्त वाहत होते. त्यांच्या हातात त्यांचा मोबाईल होता. त्या मोबाईलमध्ये काहीतरी काम करत असताना अचानकच त्यांच्या डोळ्यातून रक्त येऊ लागले. तर मोबाईलमुळे अशा घटना घडणे साहजिकच आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की मोबाईलचे काय दुष्परिणाम होतात. आपण मुलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांगतो की मोबाईलचे किती दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर, आपल्या डोळ्यांवर होऊ शकतोय. आणि त्या शिक्षिकेच्या डोळ्यातून रक्त वाहत होते. दुसऱ्या शिक्षिका त्यांना मदत करण्यासाठी त्यांच्या डोळ्यावर जे रक्त वाहत आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करत होत्या आणि मुलांना, लहान मुलेसुद्धा रडत होती. आपल्या शिक्षिकेसोबत हा काय प्रकार घडतोय याची मुलांना जरासुद्धा कल्पना नव्हती आणि इतर कोणा संबंधीसुद्धा हा प्रकार घडू नये यासाठी हा केलेला एखादा प्रयोग असावा किंवा ही घटना सत्यसुद्धा असू शकते. आणि त्याच्यानंतर शिक्षकांनी मुलांना मोबाईल घेणार का असं विचारण्यात आले, तर मुलांनी समोरचा प्रकार बघून मुले खूप घाबरली होती आणि मुलांनी मोबाईल डस्टबिनमध्ये फेकून द्या, मोबाईल आम्ही घेणार नाही असं स्पष्टपणे सांगितले. आणि खरंच हा केलेला प्रयोग खूपच महत्त्वाचा आहे आणि या पिढीला तरी या मोबाईलपासून दूर ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आणि हा केलेला प्रयोगसुद्धा मुलांच्या मनावर चांगला परिणाम करून देणार आहे. भरपूर मुलांना शिक्षकांनी विचारले की मोबाईल घेणार का, तर त्या मुलांनी मोबाईल घेण्यास सक्त नकार दिलेला आहे. आणि काही मुले तर रडत होती अक्षरशः की आम्ही नंतर मोबाईलला कधीच हात लावणार नाही. बघा, जाऊन शिक्षकांनी प्रत्येक मुलाला विचारले की मोबाईल घेणार का, तर मुलांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. कारण की आपल्या शिक्षिकेसोबत, आपल्या मॅडमसोबत कोणता प्रकार झाला मोबाईल वापरल्यामुळे हे त्यांना इथं स्पष्टपणे आणि एका प्रायोगिक तत्वावर त्यांना कळलेलं आहे. अशा प्रकारे प्रयोग करून लहान मुलांना याप्रमाणे शिक्षण देता येईल आणि हेच परिणाम त्यांच्या आयुष्यामध्ये जीवनभर हेच राहणार आहे. कारण की बघा, मुले आजकाल मोबाईल घेतल्यानंतर रागीट होतात. तर मुलांना त्या शिक्षिकेने नंतर मोबाईलमुळं असं झालं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता सर्वांनाच हा प्रश्न पडलेला असेल की आज आम्हाला ही व्हायरल व्हिडिओ दाखवण्याची काय गरज होती? तर खरंच हा व्हायरल व्हिडिओ दाखवण्याची गरज सेविका व मदतनीस ताई यांना जास्त आहे, कारण की सर्वच माझ्या सेविका व मदतनीस ताई या पोषण ट्रॅकरला अगदी वैतागलेल्या आहेत. त्या पोषण ट्रॅकरचं काम करून करून अंगणवाडी सेविका मदतनीस या आजारी पडण्याची वेळ आली आहे. बघा, पोषण ट्रॅकरवर वारंवार अपडेट येत आहे. ढगाळ वातावरण आहे, सर्वत्र पाऊस सुरू झालेला आहे आणि ढगाळ वातावरणामुळे अंगणवाडी ओपन होत नाही, फोटो कॅप्चर होत नाही, दररोजची जी आपल्याला कामं करावी लागतात ती कामं व्यवस्थित होत नाही. त्यामुळे तासन तास अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या हातामध्ये हा मोबाईल दिसत आहे. तसेच बघा, अधिकाऱ्यांकडून सुद्धा वारंवार प्रत्येक वेळेस माहिती मागवण्यासाठी नवीन अपडेट्स त्यांच्यासमोर येत आहेत. त्यामुळे मी सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी हा व्हायरल व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की बघा, अंगणवाडी सेविकांनी सुद्धा मोबाईलचा वापर कमी करायला पाहिजे. जास्तीत जास्त मोबाईल वापरू नका, कारण की ही अशा प्रकारे घटना आपल्यासोबत सुद्धा घडू शकते आणि जर अशा प्रकारे जर आपली घटना घडली तर आपल्या मुलाबाळांचं आपलं इथं नुकसान होणार आहे. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंना विनंती आहे, पोषण ट्रॅकरचं काम करायचं आहे, परंतु वारंवार मोबाईल हातामध्ये घेऊन बसू नका. सुपरवायझरचा दबाव आहे, मला माहिती आहे सुपरवायझर कशा पद्धतीने माहिती हे सांगण्यात माहिती वारंवार मागत आहे, त्यामुळे मोबाईल हातामध्ये ठेवावा लागतोच, परंतु वारंवार हातात घेणे टाळा, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. एकदा डोळे गेले तर नंतर परत येणार नाहीत. त्यामुळे सर्व सेविकाताईंना, मदतनीसताईंना विनंती आहे की मोबाईलचा वापर कमी करा. आपण दुसऱ्या गोष्टी काही पाहत नाही, आपल्या ऑफिसचीच कामं करत आहोत, आपल्या अंगणवाडीचीच कामं करत आहोत, पण त्यालासुद्धा लिमिट असते. लिमिटमध्येच मोबाईल वापरा. जर एखाद्या दिवशी हजेरी नाही भरली गेली तरी बिनधास्त राहा, टेन्शन घेऊ नका. त्याचा प्रोत्साहन भत्ता जो काय असेल तो थोडाफार कट झाला तरी चालेल, परंतु आपले डोळे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्या शरीराची, आपल्या डोळ्याची काळजी घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.